जालना जिल्ह्यात रेड अलर्ट जारी, मुसळधार पावसाचा इशारा, प्रशासनाचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. प्रादेशिक हवामान शास्त्र केंद्र कुलाबा मुंबई यांनी दिलेल्या ताज्या सूचनेनुसार जालना जिल्ह्यात आज 16 ऑगस्ट 2025 रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान खात्याने पुढील काही तासात मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे जिल्हा प्रशासनाने नागरिकांना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मेघगर्जना व विजा चमकत असताना झाडाखाली, टावर, धातूचे कुंपण, विद्युत खांबाजवळ थांबू नये. वादळी वारे व विजेच्या वेळेस मोबाईल, टीव्ही, कम्प्युटर किंवा इतर विद्युत उपकरणांचा वापर टाळावा. मोकळ्या मैदानात विजा चमकत असताना गुडघ्यावर बसून कान व डोके झाकून ठेवावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क साधावा. ट्रॅक्टर, शेतीचे अवजारे, मोटरसायकल, सायकल अशा वाहने किंवा धातूच्या वस्तूंपासून दूर राहावे. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. शेतकरी बांधवांनी शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवावा. बाजार समितीत माल विक्रीसाठी आणल्यास त्याचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे. प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. वादळी वारे, विजा आणि मुसळधार पावसामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी स्वतःबरोबरच जनावरांचे संरक्षण करण्यासाठी दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय जालना, 02482223132 किंवा जवळच्या तहसील कार्यालय व पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.
सामाजिक, क्राईम आणि आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडींच्या विश्वासार्ह व्यासपीठ. पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी, एकमेव.